नमस्कार, मी नेत्रा श्रोत्री. अमोल टी व्ही ॲपच्या रसरंजन ह्या कार्यक्रमात तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आपण सर्वांनी पत्त्यांचा बंगला कधी ना कधी बांधलेला असतो. आता बघा ना, तो शोधायलाच आज मी बाहेर पडले होते. पण तुम्हाला म्हणून सांगते हा, कोणाला सांगू नका की ह्या गुगल मॅपच्या जमान्यातही मी अगदी स्वतःला सहज हरवू शकते. हे एक हरवणं झालं. आणि दुसरं हरवणं म्हणजे एक तर स्वतःमध्ये किंवा एखाद्या जवळच्या नात्यात आपण स्वतःला इतकं विसरून जातो की स्वतःचं अस्तित्वच विसरून जातो. आता या इंदिराचंच बघा ना, ती आपल्या मुलगी इरामध्ये इतकी हरवून गेली आहे की स्वतःला विसरूनच गेली आहे. मग आता पुढे काय होणार हे अनुभवण्यासाठीच आपण आलो आहोत स्वरा मोकाशी लिखित आणि चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शित haravlelya pattyancha bangla ह्या नाटकाच्या टीमला भेटण्यासाठी. बघा ना किती उशीर झालाय, अजून ह्यांचा पत्ता नाहीये. चला त्यांना शोधायला बाहेर पडूयात. नमस्कार, आज आपल्याबरोबर एक आगळं वेगळं हरहुन्नरी व्यक्तिमत्व आहे ज्यांची ओळख मी करून द्यायची गरज नाहीये. आपल्याबरोबर आज आहेत वंदनाताई. वंदनाताई, मला तुम्हाला विचारायचं आहे की काही माणसं अशी असतात की ती दुसऱ्यांमध्ये इतकी हरवून गेलेली असतात की जणू स्वतःचं अस्तित्वच विसरलेली असतात. आणि ह्या नाटकात तुम्ही साकारत असलेले इंदिरा हे पात्र काहीसं असंच आहे. सो तुम्हाला त्या पात्राबद्दल काय भावलं?
भावली अशासाठी की फार खरीखुरी इंदिरा आहे ही. म्हणजे मी माझ्या आईला, आजीला, पणजीला जे काय बघितलं आहे ती सगळी ह्या आजीमध्ये उतरलेली कॅरेक्टर म्हणून. त्यामुळे मला कॅरेक्टर करणं खूप सोपं गेलं. एक तर लिहिले पण खूप साधी, सोपी, कौटुंबिक भाषा आहे आणि खूप वर्षानंतर मला असं सुरेख कौटुंबिक नाटक वाचायला मिळालं आणि करायला मिळालं आणि ते सुद्धा माझ्या पन्नासाव्या वर्षाच्या करिअरमधलं. त्यामुळे मला ह्या नाटकावर विशेष माझं प्रेम आहे आणि त्यातली इंदिरा ही अत्यंत म्हणजे आत्तापर्यंत मी केलेल्या भूमिकांपैकी may be number one character, म्हणजे मला कॅरेक्टर म्हणून भावलेली अशी ही भूमिका आहे.
कारण जसं आपण म्हणतो की आपण काही जण आपल्या आजूबाजूला अशी बरीच असतात की जे स्वतःचं अस्तित्व विसरून दुसऱ्यामध्ये इतकी हरवून जातात, त्याच्यामुळेही तुम्हाला हे हा रोल जास्ती.
नाही, मी अशी कोणाच्यात हरवून वगैरे जात नाही, पण ॲज अ कॅरेक्टर मला खरंच आहे. पण एक जाणीव स्त्रियांना करून देणारं असं नाटक आहे की आपल्या आपल्या हक्काची, आपल्या अस्तित्वाची जाणीवसुद्धा नसते. म्हणजे आपल्यावर जे आलं आहे ते आपण निभवायचं. अशा भूमिका जगलेल्या बायका ज्या असतात त्यांचे थोडीशी कान उघडणी, डोळे उघडणी करून देणारं हे नाटक आहे. त्यामुळे मला ते खूप खरं खरीखुरी इंदिरा मला साकारायला मिळाली आहे.
जेव्हा तुम्ही एखादं पात्र साकारता, तसं आपण जेव्हा म्हणतो की आपल्या त्या पात्राशी एक इमोशनल अटॅचमेंट तयार होते. सो आता इतकी वर्ष सगळीकडे काम केल्यानंतर तुम तुम्हाला ते ऑन ऑफ करायला कितपत जमतं किंवा एखादं कॅरेक्टर तुमच्यावर कितपत प्रभाव पाडतं, तुम्हाला किती विचार करायला भाग पाडतं?
नाही, प्रत्येकच कॅरेक्टर विचार करायला भाग पडतं. कारण मा मी वंदना गुप्ते आणि मी इंदिरा किंवा मी चारचौघीमधली विद्या किंवा मी सातव्या मुलीची सातव्या मुलगीमधली चेटकीण, म्हणजे अशा अनेक वेगवेगळ्या भूमिका आहेत की ज्या भूमिकेत तुम्हाला शिरल्याशिवाय शिरण्यासाठी स्विच ऑन करायला लागतं आणि बाहेर येताना स्विच ऑफ करा, घरी जाताना स्विच ऑफ. पण ते आता जमतंच, म्हणजे ते जमलं नाही तर तुम्ही उत्कृष्ट कलाकार नाहीच होऊ शकत. आणि जे जे लीलया करू शकतात ते उत्तम नेते, अभिनेते असतात.
आत्तापर्यंत I think तुमच्या सगळ्या तुम्ही जॉनरच्या भूमिका केलेल्या आहेतच, पण एखादा असा विशिष्ट जॉनर की ज्याच्यात तुम्हाला परत त्या जॉनरमध्ये काम करायला एखादी भूमिका तशी आली तर तुम्हाला करायला अगदीच आवडेल, असं अशी काय असू शकते, काय आहे?
खरं सांगू, मी एवढे ॲम्बिशियस कधीच नव्हते. माझ्याकडे येत गेलं आणि मी स्वीकारत गेले, जे आवडलं ते केलं. त्यामुळे ह्यातलं सुद्धा डावं उजवं मला करता येत नाही की ही भूमिका मला फार आवडली, ती नाही आवडली असं. कारण सगळी मी स्वीकारलेली माझ्या जबाबदारीवर, त्यामुळे मी सगळ्यांवरती छान प्रेम केलं त्या सगळ्या कॅरेक्टर्सवर. पण फक्त मला माझ्या प्रकृतीला, स्वभावाला छेद देणारं काय मिळालं तर मला करायला आवडतं. म्हणून मी फक्त माझं आता बहुतेक सगळेच झाले, मला इच्छा आहे की मदर टेरेसाची भूमिका करावी. एवढी सेवाभावी वृत्ती माझ्यात नाही आहे. आणि तिची बॉडी लँग्वेज आणि तिचा त्याग आणि तिचा आदर्श आणि तिचं वागणं आणि तिचा सेवाभाव हे सगळं करायला, साकारायला काय मला करायला लागेल, म्हणजे चॅलेंज म्हणून मला ते स्वीकारायचं आहे. बघूया काहीतरी. मी नव सतत नव्याच्या शोधात असतेच. लोकांना मी एवढंच सांगेन की आमचा हरवलेल्या पत्त्यांचा बंगला हे नाटक बघा, अप्रतिम आहे. मी कुठल्याच नाटकाची एवढी स्वतःहून जाहिरात केलेली नाही, हे एक लक्षात ठेवा. म्हणजे मला खूप आवडणारं नाटक आहे पहिल्यापासून शेवटपर्यंत, कारण हे फार माझ्या जवळचं आहे. जवळचं असं की कौटुंबिक आहे आणि साधेपणाचं आहे, नाती छान आहेत, त्यातले भाव चांगले आहेत, उत्तम आहेत, खरे आहेत. त्यामुळे हे नाटक जरूर बघा, haravlelya pattyancha bangla.
आज आपल्याबरोबर आहेत हिंदी मराठी दोन्ही क्षेत्रात नाव गाजवणाऱ्या अभिनेत्री प्रतीक्षा लोणकर.
नमस्कार. <chuckles>
एखादी भूमिका स्वीकारण्यामागची तुमची भूमिका काय असते?
अ, एक तर सगळ्यात पहिल्यांदा मला असं वाटतं की ते आपल्याला अपील झालं पाहिजे. म्हणजे आप अ, स्वतः आपण एक असं असतं ना की एक अ, पहिल्यांदा ऐकतानाच आपण एक तटस्थ म्हणून ऐकत असतो आणि आपल्याला वाटतं की अरे यांनी मला एंगेज केलं का, मला एंटरटेन केलं का, यांनी एंगेज केलं का. बेसिकली एक मला जर केलं असेल तर मी इतरांना त्याच्यासाठी प्रयत्न करू शकेल, पण मलाच जर नाही एंगेज केलं तर मग ते काही फार लोकांना करू शकेल असं वाटत नाही. कधी कधी काय असतं की काही भाग चांगला असतो, कधी कधी तो भाग मग काही थोडा रिपेअर होऊ शकतो का, त्याच्यात काही रिवर्क होऊ शकतं का, असं बघितलं जातं. त्यामुळे पहिली अट म्हणजे ते तुम्हाला एंगेज करणारं, एंटरटेन करणारं असलं पाहिजे, इंटरेस्टिंग वाटलं पाहिजे, एक्साईट झाला पाहिजे तुम्ही ते बघून, ऐकून, जे काय असेल ते. आणि मग त्याच्यानंतर हळूहळू गोष्टी येतात. मग असं आपण बघतो की कोणतं प्रोडक्शन हाऊस आहे, मग डिरेक्टर कोण आहे, मग तुमचा रोल कसा आहे, त्याचं स्टोरीतलं स्थान कसं आहे, ते तेवढं सिग्निफिकंट आहे का, म्हणजे माझं काढलं काम तर ती स्टोरी वर्क होऊ शकते का, माझ्या बरोबर कोण, हे अशा हळूहळू हळूहळू हळू आपण एक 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 क्रायटेरिया मग त्याचा हे करत जातो. पण बेसिक मला असं वाटतं की त्या प्रोजेक्टने तुम्ही एक्साईट झाला पाहिजेत, हे मला वाटतं पहिली त्याची अट आहे.
ह्या नाटकातली इरा तुम्हाला कशी भावली?
अनेकदा आपण म्हणतो की माझी जरा वेगळी भूमिका आहे वगैरे, पण ती वेगळी म्हणताना कधी कधी उगाचच म्हटलं जातं असं की नाही माझी जरा वेगळी भूमिका आहे. आणि मला खरं तर भीतीही वाटते वेगळी म्हटलं की की काय बाबा वेगळी. पण ही खरं सांगते, ही अशी भूमिका आहे या नाटकातली माझी, हरवलेल्या पत्त्यांचा बंगलामधली माझी ही इराची जी भूमिका आहे ती खरंच माझ्या आत्तापर्यंतच्या नाटकातल्या भूमिकांना छेद देणारी अशा प्रकारची भूमिका आहे. म्हणजे माझं नाटक नाटक जेव्हा संपतं त्यावेळी सगळेजणांचं वरती येऊन, अरे तुम्हाला आम्ही असं एक्सपेक्टच केलं नव्हतं, आम्ही तुम्हाला असं बघूच शकत नव्हतो, बापरे असं. तर त्यामुळे मला असं वाटतं की आर्टिस्टने किंवा कोणत्याही कलाकारांनी असे मधून मधून ना थोडेसे एक्सपेरिमेंट्स करून बघितले पाहिजेत, कारण त्याच्यामुळे ना आपल्याला पण आपण किती पाण्यात आहोत ते कळतं. आणि अरे आपण काही करू शकतो का वेगळं, केलं तर ते लोकांना पचनी पडू शकतं का, किंवा ते नीट पोचू शकतं का, तर हे बघण्या, कारण नाटक नेहमीच मला वाटतं की आवडीनं आणि सवडीनं करायची गोष्ट आहे. कदाचित टेलिव्हिजनवरती असे काही एक्सपेरिमेंट करता येत नाहीत, सिनेमाचं तर गोष्टच वेगळी आहे, अजून दिग्दर्शकाचं ते माध्यम आहे. पण इथे मला असं वाटतं की आपण काही एक्सपेरिमेंट्स करून बघू शकतो, तर मग आपण ते का नाही करून बघायचे आणि आपण का नाही ते एक वेगळ्या प्रकारचं त्याच्यातून सॅटिस्फॅक्शन मिळवायचं. त्यामुळे ही खरोखर आत्तापर्यंतच्या माझ्या करिअरमधल्या भूमिकांपेक्षा वेगळी आणि छेद देणारी भूमिका आहे. आणि मला फार गंमत वाटते ज्यावेळी लोकांच्या याच्याबद्दल वेगवेगळ्या रिॲक्शन्स मिळतात तेव्हा.
अ, म्हणजे खरं तर आता तुम्ही पण ते बघा आणि म्हणजे सांगा आम्हाला कशी वाटली ते. <chuckles>
तुम्हाला पुढच्या सगळ्या प्रोजेक्टसाठी आमच्या सगळ्यांकडनं all the best.
Thank you, thank you, thank you. हो हो हो.
Best luck तुम्हाला.
कारण काय आहे, प्रेक्षक आणि रसिक आणि ह्यांच्या सगळ्यांचे बेस्ट ऑफ लक आणि त्यांच्या सगळ्यांच्या प्रेमावरतीच आ- आम्ही जगत असतो आणि त्याच्यामुळे मला वाटतं ते आहेतच असं मी गृहीतच धरते.
तू ह्या नाटकात मला वाटतं निधीची अ, भूमिका करते, तर हे तुझ्याकडे कसं आलं स्क्रिप्ट आणि तुझी अ, हो म्हणण्याची प्रोसेस काय होती?
निधीची भूमिका करते. येस. मी ॲक्चुअली होते तेव्हा अ, गोव्याला <laughs> पिकनिकला गेले होते आणि अचानक तिकडे मला मिस्ड कॉल्समध्ये अ, चंदू सरांचं नाव दिसलं. So I was like oh God! आणि तिथे मला नेमकं नेटवर्क नव्हतं. सो मी इतकी हे झालं की कुठनं तरी नेटवर्क मिळून मला त्यांना कॉल बॅक करायचं असं म्हणून मग मी त्यांना कॉल बॅक केलं. त्यांनी सांगितलं की एक असं असं नाटक आहे, तर अ, तू मला येऊन भेट, कारण नंतर ते लगेच यू एसला जाणार होते मौनरागच्या प्रयोगासाठी. तर मग मी गेले अ, मुंबईला आणि अ, भेटले त्यांना. मग त्यांनी सांगितलं असं असं नाटक. नाही म्हणण्याचा काहीच प्रश्नच नव्हता म्हणजे, कारण मी तेव्हा अ, अशी वाट बघत होते की मला एक छान नाटक करायचं आहे, कारण सिरियल्स केल्या होत्या, फिल्म्समध्ये करत होते, पण असं नाटक अ, नव्हतं केलं, असं प्रोफेशनल नाटक. सो तशी संधी मला लगेच मिळाली आणि मी ती घेतली लगेच.
मस्त.
<laughs>
म्हणजे अ, तुझे पहिलं व्यावसायिक नाटक.
पहिलं व्यावसायिक नाटक.
पण मग ह्याच्या आधी तू काय रंगमंचावर, रंगभूमीवर काय एकांकिका किंवा असं काही केलं?
अ, नाही, मी असं अ, कॉलेज एकांकिका वगैरे अशा प्रोसेसमधनं नाही आले ॲक्च्युली. मी हॉबी म्हणून अ, एका वर्कशॉपला जायचे आणि मग तिथनं लिंक्स लागल्या. मी हा, कारण मी जॉब करत होते, असं माझ्या डोक्यातही नव्हतं की मी या प्रोफेशनमध्ये येईन म्हणून.
जुळले. फील्डमध्ये येशील. <chuckles>
पण अशी अ, महेश मांजरेकरांची तेव्हा सिरियल चालू होती तुझं माझं जमेना, आणि मग त्याच्यात मला अचानक एक कॅरेक्टर <laughs> करायला मिळालं आणि मग मग तिथनं सुरू झालं.
हो.
<laughs>
खूप खूप छान. आणि तुला कसा एकंदरीत एक्सपिरियन्स होता, म्हणजे तालमी असोत किंवा आता दौरे असो, कारण तुझं पहिलंच व्यावसायिक नाटक आहे, सो तू कसं एन्जॉय करतेस किंवा तुझे अनुभव काय?
हम्म. येस. दौरे दौरे तर अ, मला खूप आवडतात दौरे करायला, कारण आमची टीम इतकी मस्त आहे ना, सगळे एन्जॉय करणार आहेत.
<chuckles> हो.
म्हणजे असं कोणी रूमवर बसून राहत नाही. एकतर वंदू मावशी असल्यामुळे ती बाहेरच काढते, फिरायचं आपण बाहेर आलो ना फिरायचं. सो सगळे आम्ही मग शॉपिंगला जाणार, मग तिथल्या काय काय खासियत आहेत खाण्यापिण्याच्या ते सगळं ट्राय करणार. सो असं एक्सप्लोअर करायला तर मजाच येते आणि आमचं टीमवर्क इतकं मस्त आहे, म्हणजे आम्ही ॲक्च्युली फॅमिलीसारखं बॉन्डिंग आहे and that credit credit goes to Vandana मावशी. <laughs>
म्हणजे एकंदरीत तू एन्जॉय करतेस सगळं.
खूपच खूपच जास्त.
<chuckles> खूप छान.
<laughs>
आता आपल्याबरोबर आहे अथर्व नाकती, या नाटकामधला एकदम वयाने असलेला छोटा कलाकार. आपण त्याला विचारूयात की या नाटकाबद्दल त्याला काय वाटतं. अथर्व, तुला हे नाटक कसं मिळालं?
खरं तर हां, खरं तर हा खूप एक किस्सा आहे माझ्यासाठी खरं तर. मी एक पतंग नावाची एकांकिका करत होतो आणि ती डहाणूकर कॉलेजमध्ये एकांकिका करत असताना तिकडे पराग ओझा नावाचा चंद्रकांत कुलकर्णी सरांचा एक असोसिएट डिरेक्टर तिकडे होता, असिस्टंट डिरेक्टर तिकडे होता. तर त्यांनी माझा रेफरन्स ॲक्च्युली चंद्रकांत सरांना दिला होता. पण झालं असं की मला एके दिवशी कॉल आला, चंद्रकांत सरांचाच कॉल आला आणि ना मी असंच बसलेलो म्हणजे घरी आणि मी म्हणतोय की हे कशाला मला कॉल करतील म्हणून. आणि मी लगेच जाऊन बाबांना सांगितलं की चंद्रकांत कुलकर्णींचा कॉल येतो, काय करू? बाबा पण म्हणतात ते कशाला तुला कॉल करतील. आणि असं सगळं गमतीशीर वातावरण होतं आणि मी कॉल उचलला आणि सरांनी विचारलं मला की हाय, मी चंद्रकांत कुलकर्णी बोलतोय, मी एक नाटक करतोय haravlelya pattyancha bangla, तुला काम करायला आवडेल का? आणि मी त्या क्षणी त्यांना सांगितलं मला करायचंच आहे. त्यांनी असं विचारल्यावरती मी लगेचच त्यांना सांगितलं की, आणि त्याच्या एक नेक्स्ट एक दोन दिवसात माझी ऑडिशन झाली आणि त्यांनी मला या नाटकासाठी कास्ट केलं.
वा, मस्त मस्त.
हो
तुझा एक्सपिरियन्स कसा होता? हे तुझं पहिलं व्यावसायिक नाटक?
हो, व्यावसायिक पहिलं नाटक आहे माझं आणि खरं तर खूप दिग्गज कलाकार आहेत, जसं तुम्हाला माहिती आहे, वंदना गुप्ते आहेत, प्रतीक्षा लोणकर आहेत आणि या सगळ्या कास्टमध्ये मी एकटाच असा लहान आहे. आणि सुरुवातीला खूप दडपण होतं की कसं होईल, काय होईल, कारण का आता जसं की आपल्याला माहिती आहे की वंदना गुप्ते मॅम त्यांना पन्नास वर्ष आता पूर्ण झाली आहेत आणि त्यांच्या एक्सपिरियन्समुळेच मला असं दडपण होतं की आपण यांच्यासोबत काम करू शकू का. पण जेव्हा मी स्क्रिप्ट रिडिंगला आलो, जेव्हा नाटकाची आमची रिहर्सल सुरू होती, तेव्हा कळलंच नाही की मी केव्हा जलप झालं त्यांच्यासोबत आणि त्यांनी पण असं कधी वाटून नाही दिलं. सो एक खूप काही शिकायला मिळालं. रिहर्सलची जी प्रोसेस होती, खास करून जेव्हा चंद्रकांत सर आमचं नाटक पूर्ण बसवत होते तेव्हा खूप काही त्यांनी आमच्याकडून करून घेतलं खरं तर. आणि जे आवाजातले चढ उतार असतील, बारक्या बारक्या बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत ज्या सरांनी खूप लक्ष देऊन आमच्याकडनं करून घेतलेल्या आहेत. सो खूप काही शिकायला मिळालं आहे मला आणि अजूनही दर प्रयोगाला काही ना काही नवीन नवीन शिकत शिकतोयच.
खरं, खूप खूप छान.
<laughs>
<laughs> तुला भेटूनही खूप छान वाटलं <laughs> आणि तुला नाटकासाठी पुढच्या खूप खूप शुभेच्छा.
Yes, same here. <laughs>
तुझ्या सगळ्या पुढच्या करिअरसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you. <laughs> Thank you.
All the best.
Thanks a lot.
आत्ता आपल्याबरोबर आहेत haravlelya pattyancha bangla या नाटकाचे निर्माते श्रीपादजी पद्माकर.
नमस्कार.
मला विचारायचं होतं की जेव्हा तुमच्याकडे एखादी संहिता येते, एखादं स्क्रिप्ट येतं, तेव्हा तुम्ही त्याच्या मागची व्यावसायिक गणितं काय बघून ते स्क्रिप्ट स्वीकारता की आपल्याला हे नाटक आता निर्मिती करायची या नाटकाची, तर त्यामागे तुमचा थॉट काय असतो?
नाही, बेसिकली असं आहे की जेव्हा नाटकाचं संहिता वाचन होतं तर त्याचा मूळ आशय काय आहे ह्याच्यावर जास्ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती अवलंबून असते. आणि आम्ही त्यातला आशय जर आपल्याला आवडला, तो समकालीन असला आणि आत्ता एकूण जी काही नाटकांच्या प्रोसेसमध्ये असं वाटतं की सध्या कुठल्या प्रकारची नाटकं चालू आहेत, तर अशा ह्याच्यामध्ये जर एकूण आपल्याला असं दिसलं, अपील झालं स्क्रिप्ट, तर ते करण्याचा आम्ही नक्कीच विचार करतो.
आता हे जे नाटक आहे ते आपण जर बघायला गेलं तर एक आपण म्हणतो की मानवी जी भावनिक गुंतवणूक असते त्याच्यावर हे नाटक तसं अवलंबून आहे. सो त्यावेळी तुमचा विचार काय होता, म्हणजे मोठे आर्टिस्ट किंवा काय कशा प्रकारे ते सादर केलं जावं रसिकांसमोर?
नाही, हरवलेल्या पत्त्याच्या बंगल्याच्या बाबतीत एक वेगळंच झालं. मुळात एक मराठी नाटक समूह नावाचा एक व्हॉट्सॲप ग्रुप आहे, तर त्या ग्रुपने एक स्पर्धा भरवली होती लेखकांची आणि त्यात जवळपास दीडशे स्पर्धकांनी भाग घेतला होता आणि त्या दीडशेमधनं दहा नाटकांची निवड केली होती आणि दहा नाटकांचा लेखक न डिक्लेअर करता पाच परीक्षक निवडले गेले होते आणि त्या पाच परीक्षकांनी त्या दहा नाटकांचं मूल्यमापन केलं. त्यात पहिली आलेली ही स्क्रिप्ट होती आणि तेव्हा नाटकाचं लेखक कोण आहे हे सुद्धा माहीत नव्हतं. ज्यावेळेला पहिलं प्राईज डिक्लेअर झालं त्यावेळेला कळालं की स्वरा मोकाशी ही त्याची लेखिका आहे. आणि त्या पाच परीक्षकांपैकी चंद्रकांत कुलकर्णी हे एक परीक्षक होते. त्यांना हे नाटक खूपच भावलं आणि त्यांनी विचार केला की हे आपण व्यावसायिकला करू. आणि चंद्रकांत आणि बरोबरच मी सुरुवातीपासून गेले चाळीस वर्ष एकत्रच आहोत, तर त्या दृष्टीने आमचं असं ठरलं की करूया आपण. आणि मुळात लेखन चांगलं होतं आणि त्याला चंद्रकांतनी पण त्याच्या पद्धतीने अजून आकार दिला आणि मग ते आम्ही वंदना गुप्तेंसाठी, प्रतीक्षा लोणकर, आम्हाला चांगली कास्टिंग त्याला अवेलेबल चंद्रकांत कुलकर्णींनी करून दिली. त्यामुळे आम्ही ते जवळपास आता या नाटकाला सुद्धा पाच सहा वर्ष झाले, पण ते कोविडच्या काळात जरा दोन अडीच वर्ष अशीच गेली, पण तरी आता ह्याचे दोनशे प्रयोगापर्यंत आम्ही पोचलो.
तुम्हाला कुठे प्रतिसाद म्हणजे असं जाणवलंय का की आपलं मोठी शहरं किंवा आपण जे छोटे त्या मानाने शहरं म्हणतो त्या दोन्ही ह्याच्यात काही तुम्हाला डिफरन्स वाटतो का की प्रेक्षकांच्या प्रतिसादामध्ये किंवा?
निश्चितच, म्हणजे आता बघितलं तर आम्हाला जास्ती करून पुणे मुंबई हा चांगला प्रतिसाद आहे आणि त्यातल्या त्यात पुण्यात खूप अतिशय चांगला प्रतिसाद मिळतो प्रेक्षकांचा.
बेसिकली पुण्यात अगदी पूर्णपणे नाटकाची जाणीव असलेले आणि तयार लोक आहेत, प्रेक्षक आपण जे म्हणतो तसे. आणि मुंबईतसुद्धा सगळ्याच भागामध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळतो. आणि बाकी पण जे मोठी शहरं आहेत, नागपूर असतील, कोल्हापूर असेल, आणि या ठिकाणी पण आम्हाला खूप चांगला प्रतिसाद आहे. म्हणजे आम्हाला म्हणण्यापेक्षा नाटकांनाच एकूण सगळ्या तिकडे खूप चांगला प्रेक्षक पण आहे, प्रतिसाद पण चांगला आहे.
तुम्ही वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिला त्यासाठी तुमचे खूप खूप आभार आणि तुमच्या आगामी दौऱ्यासाठी तुम्हाला आमच्याकडून खूप खूप शुभ शुभेच्छा.
Thank you, thank you very much, thank you.
आत्ताच आम्ही एक अत्यंत सुंदर अनुभूती घेऊन बाहेर आलोय. haravlelya pattyancha bangla ह्याच्या तीन कॅरेक्टर्समध्ये, त्या तीन महिलांमध्ये जे नाटक फिरतं ते आपल्याला नक्कीच अंतर्मुख करतं. कुठल्याही नातामध्ये स्वतःला विरघळून आपण इतकंही जाऊ नये की स्वतःचं अस्तित्वच विसरून जाऊ नये. आम्ही याचा आस्वाद घेतलाच आहे आणि माझी सगळ्या तुम्हाला रसिक प्रेक्षकांना आवर्जून विनंती आहे की तुम्ही या आणि या नाटकाचा जरूर आस्वाद घ्या. धन्यवाद.